आपण मदत करणार आहे का? नाही ना?
दवाखान्यात नाही, माझ्या समोर होते. माझ्या गाडीत घातले मी त्यांना आणि पाठवलेत आता दोन जणांना, ज्यांच्यामध्ये जीव आहे. एक तर जागेवरच गेला. आता आम्ही लोकेशन नगरच्या पुढे आहे, पाथर्डीला ते बायपासच्या मार्गावर आहे आम्ही. शेवगाव पाथर्डी रोडवर. माझ्या गाडीमध्ये घालून मी पाठवले पुढे त्यांना. लगेच तिथं येतील बघा ते. सगळी तयारी करून घ्या, ते वाचले पाहिजे.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.